नमस्कार, The Great Maratha Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या पाल्यांची भाजी. शेवग्याची पाल्यांची भाजी ही एक आरोग्यासाठी खूप चांगली असते आणि ज्या लोकांना शुगर आहे त्यांच्यासाठी तर जास्तीत जास्त उपयोगी आहे. शेवग्याच्या पाल्याची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 मोठे कांदे, तुरीची डाळ, ही शेवग्याचे पाले आहेत, हे पूर्ण आपण शेवग्याचा पाला स्वच्छ असा काढून बाजूला घेतलेला आहे. आता हा आपण शिजत घालायचा आहे. सगळ्यात आधी पाणी घालायचं, त्यानंतर त्यामध्ये शेवग्याचा पाला, त्यामध्ये ही धुवून घेतलेली तुरीची डाळ. आता हे दोन्ही आपण एकत्र शिजवून घ्यायचं. डाळ शिजेपर्यंत आपण हा पाला शिजवून घ्यायचा. हा पाला शिजेपर्यंत आपण कांदा चिरून घेऊयात बारीक. ही भाजी आपली आता शिजत आलेली आहे आणि आपला कांदाही बारीक आता चिरून झालेला आहे भाजीसाठी. ही भाजी आपली आता शिजलेली आहे. आता हिला आपण पाणी काढून पिळून घेणार आहे. आता आपण फक्त भाजी तेलामध्ये गरम करणार आहे थोडीशी. कांदा भाजून घ्यायचा नाही, तसाच कांदा टाकायचा. कांदा भाजला की त्याची चव वेगळी लागते, त्यासाठी फक्त तेल गरम झालं की त्याच्यात कांदा टाकायचा आणि लगेच भाजी टाकून मीठ टाकून हलवायची. त्याला शिजवायचं नाही, कांदा तसाच कच्चा ठेवायचा. चवीनुसार मीठ आणि हे आपण पिळून घेतलेली भाजी त्यात टाकायची आणि हलवायचं. अशा प्रकारे ही आपली तयार झालेली आहे शेवग्याच्या पाल्याची भाजी. अत्यंत औषधी आणि गुणकारी आहे ही शेवग्याची पाल्याची भाजी. शुगर पेशंटसाठी सगळ्यात जास्त आणि उपयोगी अशी असते ही शेवग्याची भाजी. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.